नमस्कार, आज आपण नवरात्री स्पेशल वरईची म्हणजेच भगरची लापशी कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर लापशी बनवण्यासाठी सर्वात अगोदर येथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपल्याला दोन चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. आता तूप छान गरम झाले की आपल्याला यामध्ये काजू आणि बदामचे काप टाकून घ्यायचे आहेत. आता हे थोडेसे भाजून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला वरई म्हणजेच भगर टाकून घ्यायची आहे. तर इथे मी ही भगर स्वच्छ धुवून एका चाळणीमध्ये ठेवलेली होती, ती यामध्ये टाकून घेऊया. इथे मी अर्धी वाटी भगर घेतलेली आहे. आता ही भगर आपल्याला या तुपामध्ये छान भाजून घ्यायची आहे. आपण शिऱ्यासाठी ज्याप्रमाणे रवा भाजून घेतो त्याप्रमाणेच आपल्याला ही भगर भाजून घ्यायची आहे. भगर भाजत असताना एकीकडे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर आपल्याला इथे भगरच्या चार पट पाणी गरम करायला ठेवायचं आहे. आता इथे भगर छान भाजून झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये आपण जे पाणी गरम करायला ठेवलेलं होतं ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी दोन वाट्या पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपल्याला यामध्ये चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं आहे. मिठामुळे या लापशीला खूप छान चव येते. आणि आता मंद आचेवर झाकण ठेवून ही भगर आपल्याला शिजवून घ्यायची आहे. भगर शिजत असताना मध्ये मध्ये चेक करून पाहायचं आहे. एखाद्या वेळेस पाणी एक्स्ट्रा सुद्धा लागू शकतं. तर तुम्ही आता इथे बघू शकता भगर छान शिजलेली आहे. आता आपल्याला यामध्ये गूळ टाकून घ्यायचा आहे. तर येथे आपल्याला भगर व्यवस्थित शिजल्यावरच गूळ यामध्ये टाकायचा आहे, कारण जर आपण गूळ आधीच टाकला तर भगर व्यवस्थित शिजत नाही. तर येथे मी गूळ पावडर घेतलेली आहे. तर येथे मी पाऊण वाटी गूळ पावडर यामध्ये टाकून घेतलेली आहे. तुम्ही गोडाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि परत दोन मिनिटं यावर झाकण ठेवून हे शिजवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे इथे आपली नवरात्री स्पेशल उपवासाची लापशी तयार झालेली आहे. आता ही लापशी प्लेटमध्ये काढून घेऊया. तर ही लापशी तुम्ही दुधाबरोबर किंवा तूप टाकून खाऊ शकता. तर आजची ही रेसिपी घरी नक्की करून बघा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीजसाठी the secret curry या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.